श्री नवनाथ कथासार अध्याय आपण विक्रम व भरतरीनाथांच्या सहकुटुंब सहपरिवार अवंतीनगरास येऊन पोचला तेथे एका कुंभाराकडे जागा पाहून त्याने बिराड केले तो सत्यवतीला आपल्या मुलीप्रमाणे सांभाळित होता एके दिवस सत्यवती म्हणाली की मला नवऱ्याला पाहिजे आहे तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने भेट करून देण्याचे कबूल केले मग तो रात्री गाढवाजवळ गेला व त्याला म्हणाला की गंधर्व महाराज तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजाने आपली कन्या तुम्हाला अर्पण केली ती सत्यवती तुमची वाट पाहत आहे आता तुम्ही दोघांनी आनंदाने वागावे हे ऐकून कमठ म्हणाला महाराज आपण म्हणता ते खरे आहे परंतु आपण तर अजून पशूच्या देहात वावरत आहात मग या अवस्थेत मनुष्याशी आपण संघ कसा करणार ही माझी शंका दूर करून आपण आपल्या स्त्रीचा स्वीकार करावा कमठाची शंका ऐकून गंधर्व म्हणाला की तिला ऋतू प्राप्त झाला म्हणजे चौथ्या दिवशी मी माझे मूळ स्वरूप प्रकट करून तिची मनोकामना पूर्ण करेल तेव्हा तिचा चौथा दिवस मला कळवावा हे ऐकून कमठाला आनंद झाला त्याने हा सर्व वृत्तांत सत्यवतीला सांगितला त्यामुळे सत्यवतीलाही समाधान वाटले काही दिवसांनी सत्यवती ऋतू स्नात झाली चौथ्या दिवशी कुंभाराने ही वार्ता गंधर्वाला सांगितली ते ऐकताच त्याने दागिने घालून घातले व भरजरी पोशाखही केला त्यामुळे तो सूर्यासारखा तेजस्वी दिसू लागला ते अनुपमय तेजस्वी रूप पाहून कमठाचा आनंद गगनात मावेना स्वर्गातील गंधर्वाचे आपल्या घरी दर्शन झाल्याने आपण धन्य झालो असे त्याला वाटले सत्यवती भाग्यवान म्हणून हे पुरुषरत्न तिला प्राप्त झाले असे त्याच्या मनात आले मग तो अतिनम्रतेने सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला की महाराज मी अज्ञानी आहे मी दुष्टपणे तुमची योग्यता न जाणता तुम्हाला फार कष्ट दिले तुमच्या पाठीवर मातीची ओझी टाकली त्यावर बसलो व निर्दयपणे मारले ही मला पाप्याला क्षमा करा अज्ञानामुळे झालेले माझे अपराध पोटात घालून मला पदरात घ्या मग कमठाने सुनोचन गंधर्वास स्वतः हाताला धरून घरात नेले व सत्यवतीला त्याच्या स्वाधीन करून तिचा संभाळ करण्याची प्रार्थना केली मग ती उभयंता एकांतात गेली तेथे तिथे त्यांची ते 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 छोटशोपचार्य पूजा केली नंतर गंधर्व विवाह करून दोघे अत्यंत प्रेमाने रममान झाले आणि त्याच रात्री सत्यवतीला गर्भसंभव झाला गंधर्वाने तिला आपला शाप दिल्याचा सविस्तर वृत्तांत सांगितला शेवटी तो म्हणाला की सत्यवती तुला पुत्र झाला की मी स्वर्गात परत जाईल तुझा तो पुत्र मोठ्या पोहोचेल मोठी योग्यता प्राप्त करून घेईल पावेल धैर्य उदारपणा हे गुण त्याच्या अंगी असतील व तो शक करता होईल तू पुत्राला जन्म दिलास की मी तुझ्या ऋणातून मुक्त होईल शापमुक्त झाल्यावर मी स्वर्गात जाईल पण माझ्याविषयी दुःख करू नको त्या पुत्रापासून तुला तऱ्हेची सुख प्राप्त होतील अशा तऱ्हेने सत्यवतीची समजूत घालून तो पुन्हा गाढव बनून राहिला सत्यवतीबद्दल लोकांच्या मनात शंका येऊ लागल्या जो तो विचारी की ही मुलगी कोण आहे तेव्हा तो ही माझी मुलगी असून बाळणपणासाठी इथे माहेरी आहे असे कमट सर्वांना सांगे पुढे अशा तऱ्हेने नऊ महिने उलटल्यानंतर चांगल्या मुहूर्तावर सत्यवती प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले बाराव्या दिवशी बारसे करून मुलाला पाळण्यात घालून त्याचे नाव विक्रम ठेवण्यात आले रात्र झाल्यावर सुरोचनाने मूळ स्वरूप प्रकट करून तो सत्यवतीला म्हणाला की मला मुलगा दाखव बालकाचा मुखचंद्र पाहताच तो शापमुक्त झाला त्याचवेळी त्याला आणण्यासाठी इंद्राने विमान घेऊन मातलीला पाठवून दिले विमानातीस आले तेव्हा सुरोचन अत्यंत प्रेमाने बाळाचे मुखे घेत होता इतक्यात तो त्याच्या जवळ गेला व म्हणाला की गंधर्वनात तू मला नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेवरून मी विमान घेऊन आलो आहे तेव्हा आता हा पुत्र मोह सोडून मायापाश तोडून वेळ न घालवता विमानात बसावे अमरनाथ आपली वाट पाहत बसले आहेत मग मुलाला सत्यवती जवळ दिले व म्हणाला की मी आता निघतो तू येथे सहसमाधानाने राहा त्याने निरोप घेतलेला पाहता सत्यवती म्हणाले की तुमच्याशिवाय मला कोणी नाही मुलाला टाकून तुम्ही कसे जाता तुमच्यासाठी मी आई वडिलांना व तिथे मिळणाऱ्या सर्व सुखावर पाणी सोडून या देशात आले असे म्हणून तिने अंबडा फुरला तिने त्याच्या गळ्यात मिठी मारली व ती आणखीनच शोक करू लागली तेव्हा त्याने तिला सांगितले की तू आता रडू नको शोक करू नको जेव्हा तुझे तू माझे स्मरण करशील तेव्हा मी अवश्य तुला भेटून ये जाईल असे त्याने तिला वचन देऊन तिचे समाधान केले मग मुलाला व तिला कमठाच्या पदरात घालून त्याला सांभाळायला सांगून गंधर्व विमानात बसून आपल्या स्थानी परत गेला इकडे विक्रम दिवसेंदिवस मोठा होत होता त्याने लहान वयातच सर्व विद्या संपादन केली पुढे सोळा वर्षांचं झाल्यावर त्याने राजाची भेट घेतली दरबारी दरबारी मंडळींना विक्रम फार प्रिय होता राजाने त्याला गावच्या संरक्षणाचे काम दिले होते त्यामुळे त्याला गावात फिरावे लागे आपली कामगिरी करीत असताना एके दिवशी काही व्यापारी आपली मालमत्ता राखण्यासाठी जागत बसलेले त्याला दिसले त्यात भरतरीनाथ देखील होता त्याला पूर्वी सांगितल्याप्रमाणे पशूची भाषा समजत होती त्याने प्रथम कोल्हे ओरडले तेव्हा चोरांपासून व्यापाऱ्यांना सावध केले दुसऱ्या वेळी कोल्हे खुई झाली तेव्हा भरतरी व्यापाऱ्यांना म्हणाला की उत्तरेकून दक्षिणेकडे जायला एक राक्षस मनुष्य वेशाने येत आहे त्याला मारून त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या द्वारी व स्वतःच्या कपाळी जो लावेल तो सार्वभौम राजा होणार आहे हे भरतरी सांगत असताना त्याचवेळी विक्रम रस्त्याने जात होता पूर्वी सांगितल्याप्रमाणे चित्रमा गंधर्व पार्वतीच्या शापाने राक्षस होऊन फिरत होता त्याला शंकरांनी उशाप दिला होता की सुरोजन गंधर्व शापामुळे पृथ्वीवर फिरेल त्याच्या विर्यापासून विक्रम नावाचा पुत्र होईल विक्रमाच्या हातून तू मारला जाशील व राक्षस योनीतून मुक्त होशील तोच हा राक्षस होता तर तेव्हा लक्षात घ्या ही कथा समजण्यासाठी आपल्याला मागील देखील अध्याय ऐकणे गरजेचे आहे कारण याची कथा जी आहे ती पंचवीसाव्या अध्यायात आहे जर आपण तो अध्याय ऐकला नसेल तर आपण तो बी ऐकून घ्यावा आणि मग हा ऐकावा जेणेकरून आपल्याला हा जो कथासार आहे हा व्यवस्थितरित्या लक्षात येईल चित्रमा गंधर्वामुळे गंधर्व शापामुळे तो राक्षस बनला होता तरी या प्रसंगी तो मानवरूप घेऊन उत्तरेकून दक्षिणेकडे जात होता इतक्यात विक्रम तेथे आला त्याने शस्त्र प्रहार करून चित्रमा जमिनीवर पाडले व रक्ताचा टेळा रेखला त्याचबरोबर राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त झाला व त्याला नेण्यासाठी लगेच एक विमान आले त्यात बसून तो जाऊ लागला तेव्हा विक्रमाने त्याला विचारले तू राक्षस आहेस आणि तरीही स्वर्गात निघाला आहेस हे कसे काय ते मला कळत नाही मग त्याने विक्रमाला शिवपार्वतीच्या खेळापासूनचा सर्व वृत्तांत सांगितला व मी चित्रमा गंधर्व आहे असे सांगून तो आपल्या स्थानी परत गेला मग विक्रमाने राक्षसाचे प्रयत्न पाहिले त्यात त्याला चार अमूल्य रत्ने सापडली ही साक्ष पटताच त्याने मनात भरतरीची न केली व हा भरतरी आपल्या जवळ असावा असे त्याच्या मनात आले नंतर गावाच्या रक्ताचा टिळा लावला मग विक्रम त्या व्यापाऱ्यांच्या तांड्यात आला त्यावेळेस ते भरतरीमध्ये भरतरीस मध्ये बसून जाग जागत बसले होते व्यापाऱ्यांनी विक्रमाची चौकशी केली तेव्हा विक्रमाने आपले नाव सांगून तुमच्या बोज रमलो म्हणून येथे आलो आहे असे सांगितले तेव्हा तुम्ही आमच्या कोणत्या गोष्टी ऐकल्या असे व्यापाऱ्यांनी विक्रमाला विचारले त्यावर विक्रम म्हणाला की माझे ठिकाण जवळच आहे त्यामुळे तुमच्या सर्व गोष्टी मला ऐकू आल्या पण तुमच्यावर जी चोरांची धाड पडली त्याचा सुगावा तुम्हाला कसा लागला ते पाहण्यासाठी मी आलो आहे चोरांचा माग आधीच काढण्याची युक्ती तुमच्याकडून समजली तर मला बंदोबस्त करण्यास बरे पडेल यावर ते, ते म्हणाले की चोर चोरांच्या टोळीत एकंदर किती माणसे होती हे निश्चित सांगता येत नाही पण सुमारे शंभर जण तरी आम्ही पाहिले ते चोर येण्यापूर्वी आम्ही काही वेळ कोल्ह्यांची कोई कोई ऐकली ती त्यांची भाषा आमच्याबरोबर जो भरतरी नावाचा मुलगा बसला आहे त्याला समजते त्याने आम्हाला आधीच चोरांच्या धाडीची कल्पना दिल्यामुळे आम्ही सावध राहिलो होतो हे ऐकून विक्रमाने भरतरीस नीट पाहून घेतले मग काही वेळाने तो निघून गेला नंतर सुमारे घटिका रात्र पाहिल्यावर एक जकातदार संशयात जात होता त्याला बोलावून विक्रमाने एकांती सांगितले गावाबाहेर काही व्यापारी आले आहेत त्यांच्याजवळ जकातीचा पैसा तुम्ही मागू नका त्याच्याऐवजी मी पाहिजे तर तुम्हाला तिप्पट रक्कम देईल पण माझे एक काम करा ते म्हणजे त्यांच्याजवळ भरतरी नावाचा मुलगा आहे त्याला माझ्याकडे घेऊन यायचे तो माझा भाऊ आहे तो माझ्या हवाली कराल तर तुम्हाला पुष्कळ पुण्य लाभेल अशा तऱ्हेने विक्रमाने जकातदाराला वश केले व द्रव्य लोभामुळे जकातदाराने विक्रमाचे म्हणणे लगेच कबूल केले नंतर कचेरीत आल्यावर जकातदाराने शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यांना बोलावून आणले आणि मालाची टीप करून जकातीच्या पैशाचा आकडा सांगितला आणि मग तुमच्या भरतरी नावाचा कोणाची आहे म्हणून त्याने व्यापाऱ्यांना विचारले तेव्हा व्यापाऱ्यांनी भरतरीस बोलावून जकातदाराला दाखवले त्याला पाहताच त्याच्या तेजावरून हा उतारी असावा असे जकातदाराला देखील वाटले जकातदाराने व्यापाऱ्यांच्या पुढाऱ्याला एकांती नेऊन सांगितले तुमच्याकडून जकातीचा जो आकडा येणे आहे तो मी तुम्हाला माफ करतो पण तुमच्याकडे जो भरतरी आहे त्याला काही दिवस आमच्याकडे ठेवा मग जकातदाराने त्या आणि व्यापाऱ्यांनी भरतरीस दोन गोष्टी सांगितल्या लमानांनी भरतरीला जकातदाराच्या स्वाधीन केले व ते भरतरीला म्हणाले की माल विकून कोणाकडे काय येणे आहे ते जकातदाराला सर्व माहीत आहे तेव्हा त्याच्या ते वतीने तू जकात वसूल कर तुला हेही मदत करतील तू काही काळजी करू नको अशा तऱ्हेने भरतरीला बजावून व्यापारी आपल्या मार्गाने निघून गेले मग जकातदाराने विक्रमाला बोलावून आणले व त्याला जकातीचा हिशोब दाखवून तो सर्व पैसा भरावयास सांगितला तेव्हा विक्रमाने आपल्या जवळचे एक रत्न जकातीचा ऐवज पटेपर्यंत जकातदाराजवळ ठेवले व सांगितले की सध्या भरतरीस आमच्याकडे जेवण्यासाठी पाठवीत जा म्हणजे हळूहळू ओळख वाढेल असे विक्रमाने सांगताच जकातदाराने भरतरीच्या देखत विक्रमाला सांगितले की हा आमचा माणूस आहे याची भोजनाची सोय तुझ्याकडे कर तुझी आई स्वयंपाक करील व मी शिधा पाठवीन याप्रमाणे ठरल्यावर विक्रमाने त्याचे म्हणणे मान्य केले व भरतरीचा हात धरून आमच्या आपल्या घरी गेला घरी गेल्यावर थोड्या वेळ दोघांचे बोलणे झाले मग विक्रमाने रात्री घडलेला पशूंच्या माशीपासूनचा सर्व प्रकार आईला सांगितला तेव्हा तिला फार आनंद झाला विक्रमाने पुत्रप्रमाणे भरदरीचे संगोपन करण्यास आईला सांगितले भोजन झाल्यावर भरतरी तेथेच ते ते राहिला तो जेव्हा जकातदाराकडे गेला तेव्हा जकातदार म्हणाला की तू विक्रमाच्याच घरी राहा मला काम लागेल तेव्हा मी तुला बोलवत जाईल मग भरतरीनाथ आनंदाने विक्रमाकडे राहू लागले राहू लागले ते दोघे मायलेक भरतरीवर अतिशय प्रेम करत व तिघे अगदी आनंदाने व एकोपयाने वागू लागले तर अशा प्रकारे श्रोते हो विक्रम आणि भरतरी राथांची ओळखाता भेट गाठभेट झालेली आहे पुढील अध्यायात आपण आता पाहणार आहोत की पुढे काय होणार आहे याविषयीची सविस्तर कथा आपल्याला सत्तावीसाव्या अध्यायात ऐकायला मिळेलच श्रोते हो चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा यांनी आता या पिंगला यांचा जो विवाह आहे यांचे जे कथा वर्णन आहे ते आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत तसेच विक्रम व सुमेधा यांचा विवाहदेखील विषयीची कथा मी तुम्हाला आता पुढील अध्याय सांगणार आहे भेटूया व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा भेटूया लवकरच पुढील अध्यायात अलक निरंजन आदेश